कसं आहे दाताला मालक ही?
दात लावणार नाही.
आदत आहे, बरोबर आहे. तर मित्रांनो आदतच आहे, दात पण दाखवायला लागले, खोंड बघून घ्या.
अजून दात लावला नाही.
तर झोपलाय मालक ह्याला, बैलगाडला तेवढं झोपलाय, बघून घ्या.
बैलगाडीला.
मोठ्या मापाचा आहे मित्रांनो हे.
त्याला चौसा आहे.
चार दात आहे.
हां,
शेती कामाला चालवलं आहे सगळीकडे.
हो चालू आहे.
कशा कशाला चालवलं ह्याला?
हे शेती कामाला चाललाय, मैदानात चाललाय, मैदानात पळाला.
पळवलाय बी काय? शर्यतीला बी चालवलेला आहे.
हो चालू केला.
बरं, कुठल्या कुठल्या मैदानावर नेलता मालक?
हे बरं मैदान आमच्याकडे पळालाय, भरपूर मैदानात पळालाय.
हा बर, काय गटपास वगैरे काय?
गडपास मैदान राहिलाय बऱ्याच ठिकाणी.
होय, बर.
हां.
तर बघून घ्या, शेत कुठल्या खांदीला पळतोय हो? नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आज ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण सांगोल्याचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घरबसल्या प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहताय, आपला गाव, तालुका त्या ठिकाणी कमेंट करायचा आहे, म्हणजे आम्हाला समजून जाईल की कुठपर्यंत जाऊन व्हिडिओ पोचतायत. तर मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपण प्रत्येक रविवारी मित्रांनो सांगोल्याचा बैल बाजार असेल, गाय बाजार असेल, खिल्लार गाय असेल, कालवडींचा बाजार असेल, म्हैस बाजार, शेळी मेंढी बाजार, एच एफ गायींचा बाजार असे बाजार कव्हर करत असतो मित्रांनो. त्यामुळे घरबसल्या संपूर्ण बाजार अहवाल आपल्याला समजून जातोय. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. राम राम मालक, गाव कुठला आहे?
राम राम. जवळा.
सांगोला जवळा.
हां,
बरं, कसे जोड दाताला?
दाताला आता संपले.
दाताला संपली, जुळलेत.
हां,
बरं, कशा कशाला चालली ती शेती कामाला?
शेतीला ही चालू आहे.
कशा कुठल्या कुठल्या अवताला चालू आहे?
सगळ्या अवताला चिंचणी मायाकाला जाऊन आले.
जाऊन आले ते काय? तर बघून घ्या मित्रांनो, काय नाव आहे जोडण्याचं?
हा,
नाव काय? नाव काय बैलाचं?
राजन वशा.
बर, तर बघून घ्या मित्रांनो, चिंचणी मायाकाला जाऊन आलेली जोड आहे ही. धडाला वगैरे चांगले बैल बघून घ्या, मोठ्या मापाची बैल आहे ती. तर कुणाला पाहिजे असेल तर ह्या मामाचा आपण नंबर देणार आहे, ह्याची माहिती घेणार आहे. मालक काय किंमत सांगताय?
हम्म
किंमत?
किंमत जोडीची एक पंचावन्न.
हा, एक पंचावन्न.
हां,
बर, दाताला संपलीत ना?
संपले. हे बंद घेते
बर, कितीपर्यंत सुटतील व्यवहारला बसलो?
देऊ हिशोबाने काय ते.
बर, तुमचा मोबाईल नंबर द्या की.
नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी एकतीस सत्याहत्तर.
शेतकरी आहे तुम्ही, व्यापारी आहे का?
हां, ये परे.
ठीक आहे, धन्यवाद.
हां.
राम राम मालक, गाव कुठला आहे?
राम राम. नंदेश्वर.
नंदेश्वर बोस.
हम्म.
बर, किती महिन्याचा आहे?
हे आहे आठ महिन्याचं.
आठ महिन्याचा आहे.
हम्म.
बर, कुठल्या वळूच आहे काय सांगता येईल?
वळूच काय माहीत नाही आपल्याला हो.
तुम्ही घेतले का विकायला आणले?
घेतलंय विकाय आणलंय घेऊन.
बरं, व्यापार आहे तुमचा.
हम्म, व्यापार.
बरं, कितीपर्यंत सुटली काय?
हे काय पंचेचाळीस सांगायचं, पस्तीस आल्यावर द्यायचं.
पस्तीस पर्यंत आलं तर द्यायचं.
हम्म.
बरं, काय वैशिष्ट्य आहे, जाईल का तेवढ्यापर्यंत?
वैशिष्ट्य काय, पुणवाल्याला घाटात चालतंय.
चालतंय.
बरं, ठीक आहे. कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
कोण सत्त्याण्णव चौसष्ट शेहेचाळीस झिरो आठ पंचावन्न.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम मालक.
राम राम.
किती वेळ येतोय काय?
गाईचं चौथा आहे पोटात.
पोटातलं चौथा. किती दिवस बाकी आहेत अजून?
अजून एक आठ दिवस आहे.
आठ दिवस आहे. कुठल्या ओळखून भरली काय?
हे सिद्धापूरचे राजे.
सिद्धापूर भरला दाखवलं काय? बर, किती किंमत सांगताय?
हम्म. त्याचे पंचवीस हजार सांगले.
दूध काढू देते?
होय, काढू देते.
किती दूध देते?
लिटर लिटर दिली की.
हे वासरू पिऊन एक लिटर काढताय.
हां,
बर, किंमत किती म्हणला?
पंचवीस म्हणलं.
काय मागितली?
मागते तीस
कितीपर्यंत मागते?
पंधराला.
कितीपर्यंत मागते?
पंधराला मागते.
पंधराला. मग काय अपेक्षा किती आली द्यायची?
द्यायचे काय वीसच्या आसपास.
अठराच्या आसपास.
हां, वीसच्या लेवल.
वीसच्या लेवल आल्या देणार. दाताला संपली असं.
हां, संपले.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्त्याण्णव सहासष्ट अडतीस तेहतीस शहाण्णव.
सत्त्याण्णव ह ठीक आहे, धन्यवाद.
सहासष्ट अडतीस तेहतीस शहाण्णव.
राम राम मालक.
राम राम.
गाव कुठला आहे?
माळशिरस.
हा, शेतकरी आहे व्यापारी आहे?
माळशिरस. शेतकरी.
शेतकरी. कसं आहे दाताला ही?
आदत आहे.
अजून आदत आहे का?
हां हा हो.
झोपलाय का याला? कशा कशाला झोपलाय?
ते आपलं टांग्याला छकडा.
छकड्याला वगैरे झोपलेला आहे.
हो.
बर, ह्याची जोड कुठं आहे?
नाही नाही, एकच आहे.
सिंगलच आणलाय काय?
हां.
बर, काय किंमत सांगता?
ह्याचं सांगतोय पासष्ट हजार.
पासष्ट. घरचा आहे का तुमचं? कसं विकत आणलेलं आहे?
आम्ही एकात घेऊन सांभाळले.
सांभाळलंय ना, आता विकायला आणले काय?
हां.
बर, किती पर्यंत सुटेल मालक द्यायचं म्हणलं
काय आता इकडे तिकडे करू,
तरी तुमची अपेक्षा काय?
अपक्ष करू बराबरी.
बरोबर, पन्नास पर्यंत सुटेल म्हणता काय?
हां.
बरं, बघून घ्या शेतकरी मित्र, तो झाडाला मोठा आहे, आदतमध्ये अजून. तर कोणाला पाहिजे असेल तर मामाचा नंबर देणार आहे, शेतकऱ्याजवळच आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
हे नंबर सांग रे, सांग की. हम्म, नऊ सात तीन वेळा सहा दोन वेळा एक सात झिरो एक.
हां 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 बरोबर आहे नंबर?
बरोबर आहे.
ठीक आहे, धन्यवाद. मालक राम राम.
राम राम.
कुठलं गाव आहे?
माळशिरस मॅडम.
माळशिरस. बर, कसे आहे जोड दाताला ही?
दाताला दुसऱ्या आहेत.
दोन दात आहे. झोपले ते का?
हो हो, सगळ्याला चालू आहे.
सगळीकडे चालू आहे? कशा कशात चालू आहे शेतीला?
सगळ्यात अवताला सगळ्या चालू आहे.
मारते ती काय?
नाहीत मारत.
बर, हे आणि ही जोड आहे काय?
हां
बघून काय मित्रांनो, मीडियम मापाची जोड आहे. अंडूला आहेत दोन्ही पण.
हां.
तर अजून दाताला कशी ती?
दुशी.
दोन दात. ठीक आहे. काय किंमत होईल जोडी?
एकवीस.
एक लाख वीस हजार. मालक लय होती किंमत, इतकं काय म्हणजे काय वैशिष्ट्य आहे यांचं एवढं किमती?
चालू आहे सगळ्या कामाला.
बरं, शांत आहे ती.
हां, एकदम शांत, मारत नाही ती काय ना.
बर, तरी काय अपेक्षा कितीपर्यंत जातील काय?
काय बराबरी पोतर देऊ.
लाखाला का देणार आहे काय?
हम्म.
बर, तर बघून काय मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जी जोड आहे एक लाखाला का द्यायचं असं मालकाचं म्हणणं आहे. त्याच्या आतनं काय सुटायचं नाही का पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत?
नाही नाही.
नाही. मोबाईल नंबर द्या.
पंच्याण्णव बावन्न झिरो पाच पंचेचाळीस अडुसष्ट.
हां हां ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, बघून घ्या आजचा सांगोल्याचा बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. बाजारामध्ये बघून बघून हर एक नमुन्याची बैल येत असतात मित्रांनो. तर बैल घेत असताना त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण सूचना आहे, माहितीतला माणूस घेऊन घ्या, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही.
त्यामुळं बाजारात येऊन त्या ठिकाणी माहितीतला माणूस घेऊनच घ्यायचं, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. आणि राम राम मालक, गाव कुठला आहे?
राम राम. निजामपूर.
बर, कसं आहे दाताला?
चौसा.
चार दात. सिंगलच आहे काय?
हा एकच आहे.
एकच आहे काय?
हां.
बर, ह्याला कशा कशाला चालवलं आहे?
सगळ्याला हाणलाय.
सगळ्या शेती कामात सगळीकडे. हां, किती किंमत सांग?
त्याचं पंचेचाळीस सांगतोय.
पंचेचाळीस हजार. काय मागितलं आहे मालक?
मागितले.
कितीपर्यंत मागतील?
बत्तीस तेहतीस करते.
बत्तीसपर्यंत गेलाय आता. बर, काय अपेक्षा तुमची, किती आलं तर देणार?
बत्तीस तेहतीस. छत्तीस सदतीस आलं तर द्यायचं.
छत्तीस सदोतीस. बरं, मग पस्तीसपर्यंत सुटेल म्हणाय.
हो.
बघून घ्या मित्रांनो, कोस आहे झाडाला वगैरे मीडियम. बडावा आहे कसं?
नाही, आंडो आहे.
आंडो आहे का अजून? बर, तर शांत स्वभावाचा आहे मित्रांनो बैल, शेती कामाला सगळीकडे चालवलेला आहे. शेतकरी व्यापार आहे तुमचा?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ आहे मित्रांनो. मला पाहिजे असेल तर ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. पस्तीस हजारापर्यंत मित्रांनो मिळून जाईल. चांगल्या क्वालिटीचा बैल आहे. पस्तीसला होऊन जाईल व्यवहार. द्या कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
पंच्याण्णव बावन्न अठ्ठेचाळीस चौदा ब्याऐंशी.
हां, ठीक आहे, धन्यवाद मालक. राम राम मालक, गाव कुठला आहे?
राम राम. विंचूर.
विंचूर. किती महिन्याचा आहे खोंड?
सात महिन्याचा कालवड आहे.
सात. कालवड आहे काय? बरं बरं. तर मित्रांनो बघून घ्या, सांगोला बाजारात आलेली ही कालवड आहे. हे मालक डॉक्टरकडनं भरवलेला आहे का ओळू काढलाय?
डॉक्टरकडला.
डॉक्टर काढलाय. तर बैल बाजारामध्ये ही कालवड आहे मित्रांनो, डॉक्टरकडनं भरलेला भैयाचं म्हणणं आहे. तर काय किंमत सांगता?
वीस हजार.
वीस हजार. बर, कितीपर्यंत सुटेल भैया? काय
दे की सोळा सतरापर्यंत
सोळा आलं देणार आहे. पंधरापर्यंत सुटेल का?
सोडेल की.
बरं, धडाला वगैरे चांगला आहे मित्रांनो, बघून घ्या. इंजेक्शनवर जन्मलेला आहे ना, डॉक्टरांनी इंजेक्शन भरवल्यानंतर दुधाला घ्यायचं वासरू म्हणजे दुधाला चांगलं निघल.
दुधाळ गाईचं वासरू आहे. दुधाला चांगला निघाला.
बर, एक पंधरा हजाराला तुम्ही देणार आहे. तुमचं नाव, पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर द्या.
आमचं नाव वरद व्यवहार आहे, गाव विंचूर.
हां
मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस झिरो सात सत्याऐंशी अकरा.
ठीक आहे, धन्यवाद. कुणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याजवळ कालवड आहे मित्रांनो. किती महिन्यात म्हणला भैया?
सात महिन्यात.
सात महिन्याचा आहे. तर संपर्क साधून घेऊ शकता. धन्यवाद. राम राम मालक, गाव कुठला आहे?
नमस्कार सर. कुंभारे, सळापजवळचं कुंभारे.
काय नाव आपलं?
मदप्पा घेनप्पा कोरे.
ठीक आहे. कसं आहे दाताला मालक? ही आदत आहे, बरोबर आहे.
दात लावला नाही.
तर मित्रांनो आदतच आहे, दात पण दाखवायला लागले, खोंड बघून घ्या.
अजून दात लावला नाही.
तर झोपलाय मालक ह्याला?
बैलगाडीला.
बैलगाडला तेवढं झोपलाय. बघून घ्या, मोठ्या मापाचा आहे मित्रांनो हे. बैलगाडला झोपलाय काय?
बैलगाडीला झोपलाय.
बर, किती किंमत म्हणला?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. काय मागितलंय मालक याला?
पन्नास पंचावन्न मागू लागले.
पन्नास पंचावन्न. काय अपेक्षा आहे तुमची?
देण्याचं अजून एक पाच दहा हजार आले की देऊ.
अजून एक दहा हजाराला का देणार आहे.
देणार.
बघून काय शेतकरी मित्रांनो, अतिशय धडाला वगैरे चांगला आहे, आदतमधलं खोंड आहे मित्रांनो हे.
शेतकऱ्याजवळ जर कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण देणार आहे. मालकांना ऐंशी हजार किंमत सांगितली, पण व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो चौऱ्याहत्तर झिरो चौऱ्याण्णव.
ठीक आहे, धन्यवाद मालक. तर बघून घ्या, खोंड मोठ्या मापाचा आहे, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा.
द्या, thank you sir.
राम राम मालक, कुठला आहे गाव?
राम राम. सहावं.
सहावं. बर, किती महिन्याचा आहे?
सहा महिन्याचा आहे.
सहा महिन्याचा आहे. ह्याला डबल दावी लावली, काय भानगडायची?
जरा बसते जरा.
बुजार आहे काय? तर घरचं आहे तुमच्या? घरच्या काय?
हां,
बर, किती किंमत सांग?
पासष्ट हजार सांग.
पासष्ट हजार. तर मित्रांनो बघून घ्या, पासष्ट हजार मालकाने किंमत सांगितली खोंडाची. मालक हे वळूकडनं भरलेला आहे कसं?
बैलाचा.
मग तेच वळू बैल दाखवलेला आहे.
हां
हां, काय होईल द्यायची किंमत?
हां,
द्यायची किंमत काय होईल?
दे चाळीस पंचेचाळीसपर्यंत.
चाळीस पर्यंत, पस्तीस पर्यंत सुटेल का?
हम्म हम्म
मित्रांनो बघून या, करंट बाज वासरू आहे. तर दोन दावी लावली मालकाने. मालक तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. पुढे सरका जरा. डायरीत आहे काय?
डायरीत आहे हो.
बरं बरं, काढा. कुठला आहे? ए दादा, दादा इमडे.
हे दादा ही ही बी आणि ही दोन्ही बी आहेत.
बरं बरं, सोडा, मी मग वाचतो. एकोणऐंशी बहात्तर पंधरा चौऱ्याण्णव एकोणतीस आणि सत्याहत्तर सत्तावन्न शहाण्णव तीस पंच्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद मालक. राम राम.
राम राम.
गाव कुठला आहे?
हातनी.
आतने. किती महिन्याचा आहे?
हे तेरा महिन्याचं आहे.
तेरा महिन्याचं. काय किंमत सांगताय?
ह्याचं पंचेचाळीस सांगतो.
पंचेचाळीस. काय वैशिष्ट्य आहे मालक एवढी किंमत?
ह्याचं म्हणजे कानात बारीक आहे, अंगानं आहे, आहे देखणं आहे, दिसायला चांगला आहे.
हा, झोपला यायला सकडे झोपलेला आहे.
हम्म, छकडा झोपलेला आहे. हम्म.
कितीपर्यंत सुटेल? काय द्यायची किंमत?
एक पस्तीसपर्यंत आलं तर द्यायचं.
एक पस्तीस, एक तीस पर्यंत सुटायच नाही?
नाही हो.
नाही, पस्तीस आलं तर देणार आहे. शेतकरी आहे मालक तुम्ही का व्यापार आहे?
पस्तीस फायनल. हां, शेतकरी. नाही नाही, शेतकरी आहे.
शेतकरी आहे. तर शेतकऱ्याजवळ जर खोंडा मित्रांनो पस्तीस हजार आलं तर द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. दिसायला अगदी बकासूर सारखी शिंग आहे मित्रांनो त्याची, आणि चांगल्या क्वालिटीचा खोंडा आहे, पाजळी खिलार आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
Eight nine seven one zero one zero six five two.
हां, तुम्हाला कन्नड येते काय? म मराठीत सांगताय ना नंबर?
मराठी नाही.
नाही का? ठीक आहे, धन्यवाद मालक. नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठला आहे?
गाव दारपुडे, कुरवली,
कुठं आलं तालुका?
खटाव, मान खटाव.
खटाव, मान खटाव. बर, कसा आहे दाताला ही?
दाताला चौसा आहे.
चार दात आहे.
हां,
शेती कामाला चालवलं आहे सगळीकडे?
हो चालू आहे.
कशा कशाला चालवलं ह्याला?
हे शेती कामाला चाललाय, मैदानात चाललाय, मैदानात पळाला.
पळवलाय बी काय? शर्यतीला बी चालवलेला आहे.
हो चालू केला.
बरं, कुठल्या कुठल्या मैदानावर नेलता मालक?
हे बरं मैदान आमच्याकडे पळाला, भरपूर मैदानात पळाला.
हा, बर, काय गटपास वगैरे काय?
गडपास मैदान राहिलाय बऱ्याच ठिकाणी.
होय.
हां.
बर, तर बघून घ्या. शेत कुठल्या खांदीला पळतोय हो?
दोन्ही दोन्ही खांदे.
दोन्ही खांदीला पळतोय. बर, शर्यतीचं वासरू आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला चार दात झाले नुकतंच. आणि ह्याचा व्यवहार झालाय म्हणला काय मला?
हो, झाला यावर.
केवढा झाला हो?
ह्याला दिला बासष्टला.
बासष्ट हजारला मित्रांनो याचा व्यवहार झालेला आहे. धडाला वगैरे बघून घ्या, एकदम मोठ्या मापाचं, छातीत रुंद आहे, ठेप्याला वगैरे बघा. आणि मागं त्या ठिकाणी चौक बघा मित्रांनो, बैलाचा कसा आहे, अगदी गुटगुटीत आहे. बासष्ट हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो ह्याचा. ठीक आहे मालक, धन्यवाद.
आहे का तिथं? घ्या घ्या हो. तसलं नाही, ती नोट लागलं. त्यांना नाही म्हटलं तर माझ्याकडे घ्या.
भाई राम राम.
नमस्कार.
गाव कुठला आहे?
इस्लामपूर.
इस्लामपूर. कसा आहे दाताला हे?
दाताला बिंदात आहे.
आदतमध्ये आहे?
होय, आदत आहे.
झोपलाय का याला?
नाही झोपलेला.
नाही झोपलेला. शेतकरी आहे भैया?
हो, शेतकरी आहे.
मित्रांनो बघून घ्या, शेतकऱ्याजवळ आहे. अं, कशात मोडतोय भैया ही?
हे आपला खिलारमध्ये.
खिलारमध्ये म्हणजे कपिला आहे काय काय असं?
कपिला. कपिला.
कपिला आहे काय? बघून घ्या मित्रांनो, कपिला खोंडा ही आदतमध्ये. काय किंमत सांगितली मालक?
ते पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न.
होय.
बर, कितीपर्यंत मागतील काय?
मागती पस्तीस चाळीसला.
बर, किती आलं तर देणार आहे?
सांगितलं पंचावन्न हजार रुपये.
हां, दे.
पन्नास आलं तर द्यायचा.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद त्रेचाळीस चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर.
हे तुमचंच आहे पलीकडे?
नाही.
नाही का? ठीक, एकच आणला का एवढा?
एकच आणला.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तर अ, शेतकरी मित्रांनो बघून घ्या, आपण अ, त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण बैलांचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण खिल्लार गाईसाठी त्या ठिकाणी जाणार आहोत. तर व्हिडिओ कसे वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंटही करा. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो इथंच थांबूया. धन्यवाद. बघून घ्या बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. धन्यवाद.